असं.
I, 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 I.
वा रे वा, वाघ्या मुरळी. क्या बात! वाघ्या. बर. आहा. बर, असं बी आहे का? वा वा. वा रे वा, वाघ्या मुरळी.
अरे वा, बारीक झालं पाहिजे.
आता तासाला लागली जोड बघा.
भले भले.
अरे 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 अरे, आता काय बोंबलाव काय ह्याच्या पुढं? काय वाट
अरे मूर्ख माणसा, काय वाटतं का जीवाला?
नालाय का कुणीकडनं वाट काढली होती जाता
हा काय झालं काय म्हणून विचारतोय, वर तोंड करून बघा.
लगा झाकलेली उग झाकून ठेवू गे. असं असं काय करत होता?
हा
काय झालं?
त्यांनी काय केलं तुम्ही बघितलं नाही?
मी इकडच बघत होतो, इकडं कोण होता तरी म्हणलं मान कशी काय इकडं नाही बघितलं हो.
इकडे बघितलं नव्हतं काय? इकडे बघितल्यामुळे तसं झालं. काय करते ती बघा, खोड करते खोड.
हा हा बघू आता कसं काय, मी बघितलं नव्हता.
बजाव झालं का मला
नालाय का ही का डान्स आहे होय रे?
जवळ चालत
जवळ्यात आलत का सांगोल्यात गेलत? नालाय का
नवा पण हे असला डान्स असतो का?
असं असं काय करतोय? मुंडी खुरमुंडी डान्स आहे याची.
याची खूप मोठी डान्स आहे वे. डान्स चांगला झाला पाहिजे, कडक झाला पाहिजे, रगेल झाला पाहिजे, जबर झाला पाहिजे.
बेस्ट कडक कडक.
बस की होऊ दे.
अरे वा वा
वा वा. बघा बघा
बघू की आता कसं काय चाललंय.
असं
काय I I I I I I अला का काय पोत फाटल्यावानी झालं ना?
का काय झालं?
नाला का पाय माग
कशाला थांबवायचं? डान्स किती भारी होता
अवकाशाचा इकडे जीव गोठमाळला की माझा.
का?
ह्यानं काय केलं होतं? तुला काय वाटलं? अरे नाच काम जड चाललं, मागणं सायलेन्सर पेटला. काय घातली आधी आवाज आणि पुन्हा मागणं वास सुटला.
अहो आर्गन वाजतोय, आवाज नाही आला.
तिकडं वाद्यवाले आहे ती काय?
हा
अर तरी म्हणलं आमचा वांग्यात ना असा का करायला लागला.
बरं, ही वर पाय तुझी केलं, ह्या डान्साचं काय नाव आहे?
याला घोडी डान्स म्हणतात. ही वरातीत असतंय घोडी घेऊन.
ही असा डान्स करून जमेल का?
हा तोंड फोडायला नवरदेवाचं ते.
बारीक झालं पाहिजे, बारीक. काय
बर तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर आमचा वाघोबा नाचला आणि कदाचित त्यात तुमची मुरळी हारली,
बर हा हरली हरली.
अरे हरली तर आम्ही मागल ती पैसे तुम्ही दिली पाहिजे.
याच्यासारखे रोज खिशात घेऊन फिरती ती रोज अशी.
ए आमच्यासारखं नाही, आमच्यासारखं नाही.
काय
हे बघ, बाय हरवायची.
ए तुम्ही काय काळजी करू नका.
हा, तुमच्या जर पोरीला आमच्या पोरानं वाघोबानं हरवलं तर तुमची मुरळी आमच्या वाघोबाची बायको.
हा
काय केलं रे?
गडबडी बोला जरा.
तुला याड आलं काय?
तुम्ही म्हणाल ते आम्ही करणार.
हा, त्याचं लक्षात आलं.
हा
ती मला सारखा डोचवून म्हणतो बाबा बोला की, बाबा बोला की.
बाबा बोला की, बाबा बोला की. तुम्ही जसा वाघ्या नाचला
तुमची मुरळी हरली
तुम्ही म्हणाल ते आम्ही करणार.
तर आमच्या वाघ्याची
ध्यानात राहत नाही वा, ध्यानात राहत नाही म्हणलं.
तुम्ही एक काम करा, ओ तुम्ही इकडे व्हा, तुम्ही दोघं इकडून व्हा बरं.
नालाय का म्हणून हा जागा बदल बर तू. हा,
तुम्ही म्हणाल ते आम्ही करणार.
तरी जागा सोडून नाही, ह्याची लव चमकाची अवलाद आहे.
आ
तुमच्या पुरीला आमचा वाघ्यानं जर हरवली तर
हरवलं तुम्ही मागाल ते तरी तसंच होईल का? काय होईल?
तू इकडं हो, तू इकडं हो. नालाय का एवढा दम नाही वर सारखा डोचवतोय का? तर तुमची पोरगी आमच्या वाघोबाची बायको झाली पाहिजे.
ही तुमच्या
अरे कळत नाही वय मला.
ओ जशी तुमची अट्ट आहे तशीच आमची बी अट्ट आहे.
हा हा, तिला गाठ आहे म्हणून
हो गाठ न आट्ट पैज आहे, पैज.
तुम्ही अरे त्यांची बी पैसा आहे. काय काय
हा तुम्ही काय म्हणलात?
पुरीला जर हरवलं तर तुमची पोरगी आमच्या वाघोबाची बायको,
आणि पोरीनं जर त्याला हरवलं तर
आमचा वाघोबा तुमच्या पोरीचा नवरा.
लाज वाटते का जीवाला?
बाबा लगीन ढिंचांग टिचांग इकडं वराट माझ्याकडं सुटलं की
आ पिक्चर आठवला.
तुझ्या आईचा शहाणा तुझ्या. हा मग का?
तसली पैन नकोय मला. आमच्या जर पोरीने जर त्याला हरवलं तर श्यामला म्हणावं आमच्या चौघी 1 2 3 4 5 जणी, 5 जणीच्या साड्या धुवा लागतील म्हणाव.
हा काय बर
इकडं नको येऊ, घरी आहे 5-6 कपाट भरले ती. हा पुढच्या दसऱ्याला हारला की लगेच दिवायचं.
साड्या धुयाच्या बघ. अहो मोठ्या घराण्यातला माणूस आहे.
मला काय करायचंय?
साड्या नक
हा
परकर आहे का परकर?
अहो मग तर लय भारी झालं.
फिरतो म्हणाव.
धुवायचा नाही परकर, घालायचा आणि हिंडायचं.
हा
माझा गुरु अप्पा आणि मी.
आणि ह्यांचं गुरु गुरु महाराज, ह्यांचा गुरु आहे की
कोण आहे? कोण आहे? ही बिगर गुरुचं दिसतंय मला. हा
लय रगील आहे ना तो.
गुरावर उतर गेल.
कुठं आहे ती?
ओ नेत्राव,
ओ गुरु अम्मा.
जन्यान म्हणे आहे ती,
ही ही याला काही लाज आबरू आहे का आप्पा? याला काही लाज आबरू आहे का?
जन्या म्हणे आहे ते, जन्या म्हणे.
जण्या म्हणे
हा,
नव नेमकं मला सांगा, दोघातून कोण थोरला आणि कोण मोठा आहे?
हे मोठा आहे ती थोरला आहे,
अहो लहान धाकटा कोण आहे?
ही धाकटा आहे ती बारका आहे.
अहो तुमच्यात कोणी शहाणा आहे का? येडा कोणता आहे, शहाणा कोणता आहे?
ही शहाणा आहे आणि ही हुशार आहे.
आणि ती अहो तुमच्यातलं शहाणा आणि कोणतरी येडा कोणी आहे का नाही?
आता काय मला बी बाईची भाषा कळत नाही.
ही येडा
ही येडा आहे, त्याचा एजंट आहे.
आणि ती नव नेमकं मला सांगा.
हा,
ए ए ए नेत्रा इकडे. अरे तू इकडं पाय काय झालंय? इकडे इकडे ये, असा असा पुढे ये, पुढे ये, पुढे ये की जरा.
गुरु बोचतय काय बाई?
नव ही पोरगी डान्स करताना तुम्ही बघितलं, मग ती श्यामने काही खोड करायची गरज आहे का? खोड केली खोड.
गुरुला असलंच शिष्याला असलं शिकवते ती का?
असा असतो का शिष्य कुठं?
आव त्या मुलीला काय तर म्हणला हो,
आ लगीन लावायचंय का ह्याच? असू दे.
यांच्या डोक्यावर द्यायच्या काय? तुम्ही अवघडला काय मग?
आ डान्स कसा झाला पाहिजे वागवा, ठासून गोल झाला पाहिजे. अगं बाई ग, आहा
अरे वा वा वा, थांबा थांबा, पॅन्ट वर घे, पॅन्ट वर घे, पॅन्ट खाली आले झाली रे.
आओ पॅन्ट नाही ती मोजे, ते मोजे स्वक्ष स्वक्ष का स्वक्ष काय म्हणतात त्याला?
मोजा येत काय? हा बोचक पायात घालायचं काय रे?
मास्क. हे असं काय म्हणताय नास्क?
हे यांचं शिष्य इथं.
आ ही आहा वाघोबा,
बोला की.
याची लय दैन केली तुम्ही.
नाही बाबा, काय नाही.
पोरग हुशार आहे हो.
अहो लेकरू आहे ते आमचं, शेवटी किती केलं तर.
नजर काढू का जरशी त्याची?
नीट नाच, आबरू घालू नको आमची.
ए, तुम्हाला वाटलं का त्याचं कुणी हित नाही? मी त्याची बहीण आहे सख्खी.
असं आहे काय?
आणि मग काय तर मला वाटलं बघूयात काय काय करतात ते. तुम्ही त्याच्या आबरूच घेणं लावलंय.
आम्ही कशाला बोलवलंय मग आम्हाला? आम्हाला कशाला बोलवलं?
मग चांगलं बोलायला बोलवलंय, वाईट नाही.
मग चांगलंच बोललो की हो.
असं चांगलं असते का? पोरग रडायला लागलं माहित आहे का?
अजिबात रडत नाही ती.
बघा डोळ्यातल्या थेंबाने कपाळ भिजलंय.
नुसतं कंतय.